नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मी पटेकर सर या ठिकाणी स्वागत करतो. बघा, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत रेल्वे हे प्रकरण. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, कुठल्याही पदाकरिताचा तुम्ही जर का फॉर्म भरला असेल त्यामध्ये गणित विषयामधला रेल्वेवर आधारित एक प्रश्न शंभर टक्के त्या ठिकाणी असतो. तर हा प्रश्न नेमका फॉर्म्युला पद्धती किंवा आपल्या पद्धतीने कसं सोडवायचा आणि कमीत कमी वेळेमध्ये कसं सोडवता येईल ते आपण या ठिकाणी बघू. बघा, त्यासाठी आपल्याला अगोदर काहीतरी बेसिक माहिती असलं पाहिजे. ते बेसिक म्हणजे वेग. वेग बरोबर काय असतं? अंतर भागाकारात वेळ. मग या ठिकाणी वेग एकतर काय असेल, मीटर प्रति सेकंदात असेल किंवा किलोमीटर प्रति तासात असेल. जर आपल्या या ठिकाणी विचारलं मीटर प्रति सेकंदाचं रूपांतर जर का किलोमीटर प्रति तासात करायचं असेल त्याला सरळ सरळ काय करणे, अठराशे पाचने गुणणे. आणि किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर जर का मीटर प्रति सेकंदात विचारलं असेल तर सरळ सरळ या ठिकाणी काय करू आपण, शॉर्टकट पद्धतीने पाचशे अठराने गुणावं लागेल, म्हणजे आपल्या या ठिकाणी टाइम वाचेल. चला, यावर आधारित कसा प्रश्न विचारला आतापर्यंत ते या ठिकाणी बघूया आपण. बघा विद्यार्थी मित्रांनो, ठाणे शहर पोलीस भरती दोन हजार चौदाला विचारलेला प्रश्न. प्रति तास साठ किलोमीटर वेगाने जाणारी एक रेल्वे एका खांबास नऊ सेकंदात ओलांडते तर त्या रेल्वेची लांबी किती? बघा, या पद्धती या उदाहरणाला आपण दोन पद्धतीने सोडू शकतो. एक म्हणजे साधी सरळ सोपी पद्धत आणि दुसरी एक सूत्र पद्धती. तर बघा, एक साधी पद्धती, मात्र एक गोष्ट कन्फर्म असली पाहिजे, माहिती असली पाहिजे. ज्यावेळेस वेग हा किलोमीटरमध्ये असेल तर वेळ हा तासामध्ये असली पाहिजे आणि ज्यावेळेस वेळ ही सेकंदात असेल त्यावेळेस दिलेला अंतर किंवा वेग हा मीटर प्रति सेकंद असला पाहिजे. मात्र या ठिकाणी साठ किलोमीटर दिलं आणि त्या ठिकाणी वेळ सेकंदात दिलेली, म्हणून याचं रूपांतर करू आपण सुरुवातीला. साठ किलोमीटरचं या ठिकाणी मीटरमध्ये रूपांतर करताना एक हजाराने गुणावं लागेल. सोबतच प्रति तासात एका तासात सेकंद असतात छत्तीसशे. या ठिकाणी याचं रूपांतर झालं मीटरमध्ये आणि याचं रूपांतर झालं आपल्या या ठिकाणी सेकंदामध्ये. जर सहा साठ हजार मीटर छत्तीसशे सेकंदात ओलांडत असेल तर आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे तर नऊ सेकंदात किती अंतर, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला रेल्वेची लांबी मिळेल. बघा, ज्या दोन टोकांना संख्या त्या गुणाकारात लिहायच्या आणि ज्या सिंगल संख्या आहे ती या ठिकाणी भागाकारात लिहायची. तर जेवढं काटछाट करता येईल तेवढं करून घेऊ. शून्य उडाला, शून्य उडाला, शून्य उडाला, शून्य उडाला. या ठिकाणी उरलंय का मग फक्त या ठिकाणी सहाशे गुणाकारात नऊ भागाकारात छत्तीस. भाग जातोय तिथपर्यंत देऊन <clears throat> देऊन घ्या. नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, चार एक चार, पंधरा चौक साठ आणि हा शून्य. म्हणजे त्या रेल्वेची लांबी ही एकशे पन्नास मीटर असली पाहिजे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन, एकशे पन्नास मीटर. नेक्स्ट क्वेश्चन. चला, पुढचा प्रश्न आपल्या जालना जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतराला विचारलेला प्रश्न. प्रश्न बघा, ताशी तीस किलोमीटर वेगाने जाणारी एक आगगाडी सिग्नल खांबास बेचाळीस सेकंदात ओलांडते ओलांडून गेली तर आगगाडीची लांबी किती? या ठिकाणी परत एकदा आपला आगगाडीची लांबी ही मीटरमध्ये विचारली, म्हणून एकदा जे काही किलोमीटरमध्ये असेल त्याचं रूपांतर मीटरमध्ये आणि वेळ दिलेली सेकंद तशाच जसे ठेवू. बघा, या ठिकाणी तीस किलोमीटर आहे म्हणून याचं रूपांतर मीटरमध्ये करण्यासाठी हजाराने गुणल्यास तीस हजार मीटर प्रति तासात एका तासात सेकंद असतात छत्तीसशे. ती रेल्वे त्या खांबास बेचाळीस सेकंदात ओलांडते तर त्या रेल्वेची लांबी किती? मी अगोदर सांगितले, ज्या दोन असेल त्या गुणाकारात जी सिंगल संख्या ती भागाकारात त्या दोन टोकांना संख्या त्या गुणाकारात तीस हजार गुणाकारात बेचाळीस भागाकारात छत्तीसशे. शून्य उडाला, शून्य उडाला, शून्य उडाला आणि या ठिकाणी शून्य उडाला. सातने बा सहाने भाग देऊ, साईन सात बेचाळीस, सहा सहा छत्तीस, सहा एक सहा, सहा पंचे तीस आणि हा शून्य जशा तसा. या दोघांचा गुणाकार पाच सात पस्तीस आणि हा शून्य जशा तसा तीनशे पन्नास मीटर, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, भंडारा पोलीस भरती दोन हजार सतराला विचारला प्रश्न आहे. ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब बारा सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती? बघा पुन्हा एकदा तेच बहात्तर किलोमीटरचं आपल्या ठिकाणी मीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी एक हजारने गुणल्यास बहात्तर हजार प्रति ताशी वेग आहे, म्हणजे तासाचे रूपांतर सेकंदात म्हणजे छत्तीसशे सेकंद, आणि त्या ठिकाणी त्या खांबास किती सेकंदात ओलांडते बारा, तर त्या रेल्वेची लांबी किती किंवा आगगाडीची लांबी किती? परत एकदा जिथं शून्य उडतील तिथं उडून काटछाट करून घ्या, ज्या दोन टोकाला संख्या आहेत त्या गुणाकारात घ्या, सातशे वीस गुणाकारात बारा आणि भागाकारामध्ये सिंगल संख्या जी काय असेल ती म्हणजेच या ठिकाणी छत्तीस, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, हा शून्य जशा तसा, बार दुने चोवीस आणि हा शून्य जशा तसा म्हणजेच दोनशे चाळीस मीटर, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, बीड पोलीस भरती दोन हजार सतरा, ताशी नव्वद किलोमीटर वेगाने जाणारी एक आगगाडी एक विजेचा खांब बारा सेकंद ओलांडते, तर त्या आगगाडीचा आगगाडीची लांबी किती? परत एकदा तेच नव्वद किलोमीटरचं या ठिकाणी आपलं रूपांतर करायचे मीटरमध्ये, म्हणजेच नव्वद हजार मीटर प्रति तासात, म्हणजे तासाचं रूपांतर सेकंदात छत्तीसशे सेकंद. त्या एका विजेच्या खांबाला बारा सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? पुन्हा एकदा ते ज्या दोन टोकाला संख्या त्या गुणाकारात जिथं सिंगल संख्या ती भागाकारामध्ये. अगोदर काटछाट करून घ्या, शून्य उडाला, शून्य उडाला, दोन शून्य आपापसात उडाले, शिल्लक राहिला या ठिकाणी नऊशे, गुणाकारात दुसऱ्या टोकावरील संख्या बारा आणि भागाकारामध्ये छत्तीस. परत एकदा बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजेच तीनशे मीटर लांबी त्या रेल्वेची असेल, तर पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न एस आर पी एफ गट क्रमांक एक पुणे पोलीस भरती दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. एक मालगाडी एकशे आठ किलोमीटर प्रति तास या वेगाने धावते, एका स्थिर खांबाला ती तेरा सेकंदात मागे टाकते, तर त्या मालगाडीची लांबी किती? परत एकदा या ठिकाणी किलोमीटर प्रति तास आलंय आणि या ठिकाणी सेकंद आलंय, म्हणून या ठिकाणी आपण या किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतर करू, म्हणजेच एकशे आठ किलोमीटरचं रूपांतर एक हजारने गुणल्यास एकशे आठ हजार प्रति तास, तासाचं रूपांतर सुद्धा या ठिकाणी सेकंदात करायचं म्हणजे छत्तीसशे सेकंदात ती रेल्वे त्या एका खांबाला तेरा सेकंदात ओलांडत असेल तर त्या रेल्वेची लांबी किती? पुन्हा एकदा तेच दोन टोकांना संख्या त्या गुणाकारात घेणे आणि जी सिंगल संख्या ती भागाकारात, म्हणून या ठिकाणी दोन शून्य उडाले आपापसात आणि या ठिकाणी एकशे आठ शून्य गुणाकारात तेरा भागाकारात छत्तीस.
बघा छत्तीस एक छत्तीस, छत्तीस त्रिक एकशे आठ म्हणजे या ठिकाणी शून्य, तेर एक तेर, तेर त्रिक एकोणचाळीस, तीनशे नव्वद हा शून्य जशा तसा म्हणजे तीनशे नव्वद मीटर. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न विचारला आहे नागपूर कारागृह शिपाई पोलीस भरती दोन हजार एकोणावीस. या ठिकाणी परत एक रेल्वे साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने धावताना बहात्तर सेकंदात किती अंतर कापले? या ठिकाणी ती रेल्वे किती अंतर कापणार त्या ठिकाणी विचारले. पुन्हा एकदा तेच, या रेल्वेचा वेग दिला आपल्याला किलोमीटर साठ किलोमीटर प्रति तासात आणि या ठिकाणी वेळ दिली सेकंदात, म्हणून या ठिकाणी साठ किलोमीटरचा या ठिकाणी आपण साठ हजार म्हणजे मीटरमध्ये रूपांतर करूयात. प्रति तास विचारलं म्हणून एका तासामध्ये सेकंद असतात छत्तीसशे, म्हणून या ठिकाणी तर ती रेल्वे बहात्तर सेकंदात किती अंतर कापेल असं या ठिकाणी विचारलंय. पुन्हा एकदा तेच, ज्या दोन टोकांना संख्या त्या गुणाकारात घ्या आणि जी सिंगल संख्या ती भागाकारात. या ठिकाणी दोन शून्य आहेत, आपापसात कॅन्सल होतील, मग उरलं या ठिकाणी सहाशे गुणाकारात बहात्तर भागाकारात छत्तीस. काटछाट करून घ्या, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, सहा दुने बारा, एक दोन म्हणजेच बाराशे मीटर. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न हा S R P F Pune गट क्रमांक एक पोलीस भरती दोन हजार एकोणावीस आणि एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे या ठिकाणी दोन हजार तेराला विचारलेला प्रश्न. बघा, ताशी साठ किलोमीटर वेगाने आगगाडी, एक आगगाडी तीनशे मीटर लांबीचा बोगदा तीस सेकंदात ओलांडते तर तिची लांबी किती? या ठिकाणी बघा सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी बोगद्याची लांबी दिली म्हणजे या ठिकाणी रेल्वे आहे आणि रेल्वेच्या समोर या ठिकाणी बोगदा आहे, म्हणजेच रेल्वेची लांबी आपल्याला माहिती नाही, काहीतरी विचारात घेऊयात आणि या ठिकाणी बोगद्याची लांबी दिली आपल्या या ठिकाणी तीनशे. तर या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचं एक्स वगैरे विचारात घेणार नाही, तर या प्रश्नाला आपण सरळ सरळ सोडवण्याचा प्रयत्न करू. तो म्हणजे बघा कसा, परत एकदा तेच साठ किलोमीटर प्रति वेगाने धावते म्हणून या ठिकाणी साठ किलोमीटरचा या ठिकाणी मीटरमध्ये रूपांतर करू, प्रति तासात म्हणजे सेकंद छत्तीसशे आणि किती सेकंदात ओलांडतं म्हटलं या ठिकाणी तीस सेकंदात, म्हणून या ठिकाणी तीस सेकंदात बरोबर किती. परत एकदा तेच, ज्या दोन टोकांना संख्या त्या गुणाकारात घ्या, जिथं काटछाट होईल कॅन्सलेशन होईल ते करून घ्या. सहाशे गुणाकारात तीस भागाकारात छत्तीस, जिथं भाग जाता येईल देता येईल ते देऊन घेऊ आपण या ठिकाणी. बघा सहा सहा छत्तीस, सहा पंचे तीस, सहा एक सहा एक सहा म्हणजे झाले शंभर, शंभर पाच पाचशे मीटर. या ठिकाणी पाचशे मीटर आलंय. अनेक मुलं काय करतात या ठिकाणी गडबड करून सिली मिस्टेक आपण ज्याला म्हणतो, या ठिकाणी पाचशे मीटर आलंय, पाचशे मीटर म्हटल्यास लगेच पर्याय क्रमांक एक करतो, तर नाही, तर या ठिकाणी प्रश्न आपला अर्धवट झाला, पूर्ण झालेला नाही. या ठिकाणी बघा आपल्या या ठिकाणी ताशी साठ किलोमीटर वेगाने एक गाडी, या ठिकाणी बोगद्याची लांबी तीनशे मीटर आहे, म्हणजे त्या रेल्वेची लांबी आणि त्या बोगद्याची लांबी असं आपल्याला एकूण अंतर मिळालंय पाचशे मीटर. यामधून काय करू आपण, या बोगद्याची लांबी जर का पाचशे मधून जर वजा केली तर आपल्या या ठिकाणी मिळालेली रेल्वेची लांबी मिळेल, म्हणून पाचशे वजा तीनशे बरोबर दोनशे मीटर. ही झाली खऱ्या अर्थानं रेल्वेची लांबी, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक प्रश्न सोडवू शकता. कुठल्या प्रकारचा फॉर्म्युला, कुठल्याही प्रकारचा अठरा छेद पाच, पाच छेद अठरा वगैरे वापरण्याची आवश्यकता नाही. बघा पुढचा प्रश्न, औरंगाबाद शहर चालक पोलीस भरती दोन हजार एकोणावीस आणि एस आर पी एफ दोन पोलीस भरती दोन हजार सोळाला विचारला गेलेला प्रश्न. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, एक एकशे दहा मीटर लांबीची ट्रेन ताशी एकशे बत्तीस किलोमीटर वेगाने धावत आहे, तर एकशे पासष्ट मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडून जाण्यासाठी त्या ट्रेनला किती वेळ लागेल? बघा सपोज टू बी या ठिकाणी रेल्वे आहे, रेल्वेची लांबी दिली आपल्याला या ठिकाणी एकशे दहा मीटर लांबी, आणि त्याच्यानंतर हा जी काही प्लॅटफॉर्मवरती उभा आहे आणि त्या प्लॅटफॉर्मची लांबी आपल्याला या ठिकाणी दिली मित्रांनो एकशे पासष्ट मीटर. सोबतच या रेल्वेचा वेग प्रति तासात दिला या ठिकाणी एकशे बत्तीस किलोमीटर. तर आपल्याला या ठिकाणी विचारलाय तर ती रेल्वे या प्लॅटफॉर्मला ओलांडण्यासाठी किती टाइम लागेल, या ठिकाणी टाइम विचारला पण म्हणजे किती वेळ लागणार. चला, औरंगाबाद शहर चालक पोलीस भरती दोन हजार एकोणावीस आणि एस आर पी एफ सात दोन पोलीस भरती दोन हजार सोळाला विचारलेला प्रश्न. बघा या प्रश्नामध्ये काय म्हटलंय, एक एकशे दहा मीटर लांबीची रेल्वे, तिचा वेग आहे एकशे बत्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते आहे, ती एका प्लॅटफॉर्मला एकशे पासष्ट मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म आहे त्याला ओलांडते, तर त्या प्लॅटफॉर्मला ओलांडण्यासाठी त्या रेल्वेला किती वेळ लागेल असं या ठिकाणी विचारलंय. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी वेग त्या रेल्वेचा आहे किलोमीटरमध्ये, म्हणून या ठिकाणी एकशे बत्तीस किलोमीटरचं रूपांतर आपण मीटरमध्ये करताना तिला हजाराने गुणल्यास एकशे बत्तीस हजार प्रति तास, एका तासामध्ये सेकंद असतात छत्तीसशे, तर त्या रेल्वेचा लांबी, त्या रेल्वेची लांबी आणि त्या प्लॅटफॉर्मची लांबी एकशे पासष्ट ओलांडण्यास तिला किती वेळ लागेल. परत एकदा ज्या दोन टोकांना संख्या त्या गुणाकारात जिथं सिंगल संख्या आहे ती भागाकारात लिहा. शून्य उडाला शून्य, हे दोन शून्य आपापसात कॅन्सल होतील. एकशे दहा आणि एकशे दो एकशे पासष्ट दोनशे पंच्याहत्तर गुणाकारात छत्तीस आणि भागाकारामध्ये जी सिंगल संख्या आहे ती म्हणजे तेरा वीस. जिथं भाग जातो तिथं देऊन घ्या. सहा सहा छत्तीस, सहा दुणे बारा, सहा दुणे बारा उरला शून्य. इथे पाचने भाग देऊ, पाचा पाचा पंचवीस उरला दोन, परत एकदा पाचा पाचा पंचवीस आणि पाच चौक वीस उरला चार, वीस म्हणजे पाच चौक वीस. परत पंचावन्न आणि अकराला अकरा चार चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, भाग जातो देऊन घ्या. सहा पंचे तीस, भागाकारात चार, चार एक चार, चार सत्ता अठ्ठावीस उरला दोन, भाग जात नाही, दशांश झाला या ठिकाणी वीस, चारा पंचवीस म्हणजे सात पॉईंट पाच सेकंद या ठिकाणी पर्याय क्रमांक एक. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पुढील प्रश्नाची उत्तरे सोडू शकता. कुठल्याही प्रकारचं एक्स किंवा फॉर्म्युला न वापरता तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये रेल्वेवर आधारित विचारलेले आतापर्यंतचे प्रश्न आपण काही अवघ्या सेकंदात या ठिकाणी सोडू शकतो. तर काही तुमच्यासाठी होमवर्क आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि किंवा मला त्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये करा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि पुढील कुठल्या घटकावरती तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे ते मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.